पुढील कवी आहेत वसंत वाघमारे.
नव्हतंच गावात घर, होतो आम्ही गावा बाहेर. बाभिमान ह्या दिली आम्हा संधी आणि आता आलो गावामंदी जी, गावात आलो जी, शहरात आलो जी. हम्म, हम्म. मुळ रहिवासी आम्ही, होतो उपासी आम्ही, भीमाच्या मुळ आता खातो तुपासी आम्ही. लय छळलया तुम्ही, लय पिळलया तुम्ही, लय जाळलया तुम्ही, आम्हाला आम्हाला जळणार पिळणार ह्या विषमतेनं. आता विषमतेतून मुक्त झालो जी, गावात आलो जी, शहरात आलो जी. नव्हतंच गावात घर, होतो आम्ही गावा बाहेर. बाभिमान ह्या दिली आम्हा संधी आणि आता आलो गावामंदी जी, गावात आलो जी, शहरात आलो जी. राहायला घेतली, राहायला आहे भाडी, फिरायला घेतली गाडी, फुलेच्या भीमामुळं आनंदाची आली घडी, झाल्या होत्या परवडी अपमान घडी घडी, आणि भीमामुळं साहेब झालो जी, गावात आलो जी, शहरात आलो जी. बाळा साहेब तुम्ही शहरात घेतलं घर. आज भारताच्या आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये आम्ही घर घेऊन राहतोय आणि अशा मोठमोठ्या हॉलमध्ये कार्यक्रम करतो. त्या बाबासाहेब पुण्य आहे. आमचं काही नाही आहे, म्हणजे हातात काठी आणि गळ्यात मळकण, कमरेला झाडू होता बाबासाहेबांना सोडून आज आम्हाला ह्या स्टेजला आलेले. म्हणून काय म्हणायचंय, बाळासाहेब तुम्ही शहरात घेतलं घर, इंग्रजी शाळेत आता शिकतात साऱ्यांची पोर, हे आहे खरं आणि बरोबर, कुपोषण मुक्त झालो जी, गावात आलो जी, शहरात आलो जी. नव्हतंच गावात घर, होतो आम्ही गावा बाहेर.
बाभिमान ह्या दिली आम्हा संधी आणि आता आलो गावामध्ये जी, गावात आलो जी, शहरात आलो जी, गावात आलो जी, शहरात आलो जी. पुन्हा एक वेळ सर्वांना जय भीम.
वा शाहीर, ही आंबेडकरी चळवळीची ताकद आहे मित्रांनो. तर शाहिरांच्या बद्दल जोरदार टाळ्या वाजवा. सागराचं पाणी कधी साठणार नाही, सागराचं पाणी कधी साठणार नाही, भीमाची आठवण कधीच मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाही, कधीच फिटणार नाही.